नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने तुमची सगळ्यांची तयारी जबरदस्त चालूच असेल. आज आपण चर्चा करतोय मराठी कुमारभारती. सोळा मार्क तुमचे फिक्स होणार आहेत मित्रांनो ही व्हिडिओ बघितल्यावरती, कारण या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक चौथा जो आहे तो तुमचा संपूर्ण आज करून घेण्याचा प्रयत्न करणार. यासाठी दोन हजार वीसची जी बोर्डाची प्रश्नपत्रिका आहे तिच्यामधला प्रश्न क्रमांक चौथा आज आपण पूर्ण सोडवूयात आणि तो डिटेल्समध्ये त्यावरती आपण चर्चा करूया. ठीक आहे, या अगोदर आपण प्रश्नपत्रिका दोन हजार तेवीस आणि दोन हजार बावीसची या प्रश्नपत्रिकांवरती आपण चर्चा केली. या प्रश्नपत्रिकांमधले सर्व व्याकरणाचे जे काही घटक आहेत ते आपण कव्हर केलेले आहेत, ते दोन व्हिडिओजमध्ये आपण कव्हर केलेत. तर या अगोदरच्या दोन व्हिडिओज तुम्ही नसेल बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून अगोदरच्या दोन व्हिडिओज तुम्ही बघून घ्या. या ठिकाणी बघा मित्रांनो, हा जो प्रश्न आहे, आता आपण प्रत्यक्षात प्रश्नाकडे आपण वळूयात. हा जो प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिसतोय, चौथा विभाग जो आहे भाषा अभ्यास, त्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक चौथ्यामध्ये अ जो आहे त्याच्यामध्ये तीन गोष्टी असतात. एक आहे समास, एक शब्दसिद्धी आणि वाक्प्रचार असे तीन घटक असतात. समास जो आहे तो दोन गुणांसाठी आहे, शब्दसिद्धी दोन आणि वाक्प्रचार चार गुणांसाठी आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारला जातो. तर समासमध्ये बघा आता विद्याधन, विद्याधन याचा जर तुम्ही म्हणजे विग्रह केला तर विद्या हेच धन, या ठिकाणी एक विशेषण आहे, म्हणजे एक या ठिकाणी जर तुम्ही बघितलं विद्या हेच धन म्हणजे विद्या हे धन आहे, म्हणजे विद्येविषयी अधिक माहिती देणारा जो शब्द आहे तो धन हे विशेषण आहे. ओके, त्या नामाचं एक विशेषण आहे असं आपण म्हणू शकतो, म्हणून हा कर्मधारय समास आहे. त्याचप्रमाणे बघा महाराष्ट्र आपण म्हणतो, महाराष्ट्र याच्यामध्ये पहिले पद जे आहे ते महान आहे, महान असे राष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे महान असे राष्ट्र, म्हणजे पहिले पद विशेषण येतं. त्यावेळेस आपण काय करतो, त्यावेळेस आपण कर्मधारय समास वापरतो, म्हणजे हा काय आहे, कर्मधारय समास आहे. त्याच्यानंतर पंचार्थी हा जो आहे तो द्विगु समास आहे. तर द्विगु का, ज्यावेळेस पहिले पद संख्या विशेषण येते, उदाहरणार्थ नवरात्र म्हणजे नऊ हा पहिला संख्या विशेषण आला, त्रिकोण त्याच्यामधला त्रि म्हणजे तीन, चौकोन त्याच्यामधला चौ म्हणजे चार, अशा प्रकारे आपण द्विगु समास समजू शकतो. ओके झाला. आता द्वंद्व समास म्हणजे काय बघा, ज्यावेळेस आपण द्वंद्व समासामध्ये बघा राम लक्ष्मण म्हणजेच राम आणि लक्ष्मण आपण म्हणतो, त्याचबरोबर बरे वाईट, बरे किंवा वाईट अशा प्रकारचा जो आहे तो आपला द्वंद्व समास असतो. त्याचबरोबर पालापाचोळा म्हणजेच पालापाचोळा वगैरे, मीठ भाकर, मीठ भाकर वगैरे अशा प्रकारचे जे आहेत ते त्याला आपण द्वंद्व समास म्हणतो. आणि त्याच्यामध्ये इतर इतर द्वंद्व समास म्हणजे काय बाबा, राम लक्ष्मण, राम लक्ष्मण म्हणजे राम आणि लक्ष्मण दोघं सोबत असणार. ओके, म्हणजे इथं राम आणि लक्ष्मण म्हणजे इथं दोन दोघांना जोडायला आपण आणीचा वापर करतो, त्यावेळेस इतरेतर दो तो समास म्हणतो. ओके, परंतु बरे वाईट जर आपण म्हटलं, बरे वाईट, बरे वाईट, मग बरे वाईट म्हणजे काय, बरे वाईट म्हणजे बरे किंवा वाईट, म्हणजे इथं दोघांना जोडताना आपण किंवाचा वापर करतो. किंवाचा ज्यावेळेस वापर करतो त्यावेळेस तो वैकल्पिक होतो, वैकल्पिक दोदो. परंतु इतरत्र दो म्हणजे काय, दो म्हणजे काय, राम आणि लक्ष्मण, आई आणि वडील, आई वडील, आई आणि वडील अशा प्रकारचे इतरत्र दोदोमध्ये येतात. आता आपण शब्दसिद्धीवरती चर्चा करूयात. शब्दसिद्धी बघा तीन आहेत, तीन प्रकारचे शब्द आहेत, प्रत्यय घटित, उपसर्ग घटित शब्द आणि अभ्यस्त घट अभ्यस्त शब्द. प्रत्यय घटित म्हणजे नंतर येणारा, ओके, उपसर्ग म्हणजे काय, अगोदर येणारा. ओके, आता याच्यामध्ये जर आपण म्हटलं चूक, या ठिकाणी चूकच्या अगोदर जे आहे ते अचूक नाही, आपण म्हणतो अचूक असेल, बिनचूक असेल, तर चूकच्या अगोदर बिन लागलाय म्हणजे बिनचूक. बिनचूक म्हणजे उपसर्ग घटित. हा जो बिनचूक जो शब्द आहे, बिनचूक हा उपसर्ग घटित शब्द आहे, कारण आपण बिन अगोदर आलेला आहे. शेजारी पाजारी हा जो शब्द आहे अभ्यस्त शब्द आहे. वटवट हा अभ्यस्त शब्द आहे. शेजारी पाजारी, शेजारी पाजारी, शेजारी पाजारी हा जो आहे अभ्यस्त शब्द आहे. आणि वटवट हा पण अभ्यस्त आहे. आणि दुकानदार, दुकानच्या नंतर दार लागलाय म्हणजे दुकानदार, दार हा प्रत्यय लागलाय म्हणून दुकानदार हा प्रत्यय घटित शब्द आहे. तर मित्रांनो हे ओळखणं खूप सोपं आहे आणि खूप सोपा प्रश्न आहे, तर दोन पैकी दोन मार्क मिळाले पाहिजेत. त्यानंतर वाक्प्रचार. वाक्प्रचारमध्ये काय असतं, खालीलपैकी कोणत्याही दोन वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. चार मार्क आहेत, कुठले दोन? तगादा लावणे म्हणजे मागे लागणे. लहान मुले खेळण्यासाठी आईबाबांच्या मागे तगादा लावतात म्हणजे झालं तगादा लावणे. अचंबित होणे म्हणजे आश्चर्यचकित होणे. जादूगाराचा खेळ पाहून सर्व विद्यार्थी किंवा सर्व मुले अचंबित झाली, झाला, एकदम सोपा विषय आहे. त्याच्यानंतर कान देऊन ऐकणे म्हणजे लक्षपूर्वक जे ऐकणे, काळजीपूर्वक ऐकणे म्हणजे महत्त्वाच्या मुद्द्यावरती चर्चा करत असताना सर्व विद्यार्थी शिक्षकांचं सांगणं कान देऊन ऐकत होते. ओके, एकदम सोपं आहे. त्याच्यानंतर कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे, वध करणे. आपण ठार मारणे बघूयात. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला कंठस्नान घातले किंवा या ठिकाणी आपण असं म्हणू शकतो की भारतीय सैन्यांनी आतंकवाद्यांना, चार आतंकवाद्यांना कंठस्नान घातले. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी वाक्यप्रचारचा अर्थ सांगून त्याचा वाक्यात उपयोग करू शकतो. ओके, सोपा मुद्दा आहे. यानंतर भाषा सौंदर्य, दुसरा जो मुद्दा आहे तो भाषा सौंदर्य, ज्याच्यामध्ये शब्द संपत्ती आला, शब्द संपत्ती आहे, लेखन नियमानुसार लेखन वगैरे आहे. ओके, याच्यामधला पहिला खूप महत्त्वाचा आणि खूप सुंदर आहे मुद्दा, जिथं तुम्हाला मार्क मिळू शकतात. खालीलपैकी एकच शब्द लिहायचा आहे. महिन्यातून एकदा प्रकाशित होणारे, जे महिन्यातून एकदा प्रकाशित होतं ते मासिक. इथं आठवड्यातून एकदा प्रकाशित होणारं विचारलं असतं तर साप्ताहिक, आणि दररोज प्रकाशित होणारं विचारलं असतं तर दैनिक. ओके, केला केलेला उपकार जाणणारा कृतज्ञ, केना केलेले उपकार जो जाणतो त्याला आपण कृतज्ञ म्हणतो. आणि न जाणणारा विचार असता विषय विचारला असतं केलेले उपकार न जाणणारा तर कृतज्ञ असं आपण म्हटलं असतं. ओके, आता समानार्थी शब्द हे तर आपण पहिलीपासून बघतोय. समानार्थी वाट, वाटाला वाटला समानार्थी काय, रस्ता, मार्ग, पथ, अशा प्रकारे अनेक शब्द आपण लिहू शकतो. रस्ता, मार्ग, पथ काहीतरी लिहा. शक्ती, शक्ती म्हणजे ताकद. ओके, शक्ती म्हणजे ताकद, बल वगैरे आपण म्हणू शकतो, बळ, बळ वगैरे म्हणू शकतो. ओके, पुढे बघा, त्याच्यानंतर तिसरा जो आहे विरुद्धार्थी शब्द दुमत. दुमतच्या विरुद्धार्थी काय, एकमत. ओके, नापिकच्या विरुद्धार्थी सुपीक.
झालं, एकदम सोपा आहे. नापिकच्या विरुद्धार्थी सुपीक, दुमतच्या विरुद्धार्थी एकमत. तर खूप सोपा मुद्दा आहे मित्रांनो. यानंतर खालील शब्दातील अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. खूप सोपा आहे, फक्त इथं बाल आणि पण नकोय. आता बालपणमधून बघा या ठिकाणी बाप येतोय, बाप येतोय, ल प येतोय, अशा प्रकारे बरेचसे शब्द दोन पाहिजे होते, दोन आपण या ठिकाणी शोधले. आता इथं लेखन नियमानुसार लिहामध्ये हा जो दुसरा मुद्दा आहे बघा, या ठिकाणी तुम्ही बघा, या ठिकाणी तुम्हाला शब्द संपत्तीमध्ये चार मार्क आहेत, ओके, आणि लेखन नियमानुसार लिहायला दोन मार्क आहेत. तर हे दोन मार्क पण हातातले आहेत. इथं काय करायचं, अचूक शब्द ओळखताय ओळखायचा आहे. आधुनिक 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 यामधला हा आधुनिक अचूक अचूक आहे. आपली ही दीपावली अचूक आहे, ही परीक्षा आपली अचूक आहे, हा निर्जीव जो शब्द आहे तो अचूक आहे, हार्दिक हा आपला हार्दिक पांड्या हा आपला बरोबर आहे आणि पुरस्कार हा बरोबर आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक बरोबर उत्तराला आपल्याला या ठिकाणी चार मार्क मित्रांनो, म्हणजे अर्धा मार्क असणार आहे. एकूण चार बरोबर उत्तराचे तुम्हाला झाले दोन मार्क. एकदम सोपा विषय. आता विरामचिन्ह, विरामचिन्हांमध्ये बघा ओळखून लिहायचं फक्त. हे काय बाबा प्रश्नचिन्ह आणि हे उद्गार चिन्ह, विषय संपला, एकदम सोपा विषय. त्याच्यानंतर पारिभाषिक शब्द, ड्रामा म्हणजे काय नाटक आणि टॅक्स म्हणजे काय कर झाला. तर हे जे मित्रांनो मार्क आहेत तुमच्या लक्षात आलं असेल, इथं तुम्हाला प्रत्येकाला सोळापैकी सोळा मार्क मिळू शकतात. तर हे सोळा मार्क हातातले आहेत, हे मार्क अजिबात सोडायचे नाही आहेत मित्रांनो, ओके. तर व्याकरणाचा हा घटक आपल्यासाठी जास्त मार्क मिळवून देणार आहे, तर याच्यामध्ये आपल्याला जास्तच मार्क मिळवायचे आहेत, कमी नाही मिळवायचे, जास्तच मार्क मिळवायचे आहेत, ठीक आहे. तर अशा प्रकारे ही एक आपण तिसरी व्हिडिओ व्याकरणाच्या घटकावरती बघितली. जवळपास व्याकरणावरती ह्या तीन व्हिडिओ आपल्या झालेल्या आहेत. या तीनच्या तिन्ही व्हिडिओज मित्रांनो बघा, याचा खूप सारा फायदा तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेला होऊ शकतो. आता जाता जाता एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगतो. तुमचं जर गणित कच्चं असेल, गणितात कमी मार्क मिळत असतील, गणित बघितल्यावरती तुम्हाला खूप म्हणजे असा त्रास होत असेल गणिताचा किंवा गणितात मार्क खूप कमी पडत असेल, तर तुमच्यासाठी एक रामबाण उपाय मित्रांनो आपण आणलेला आहे आपल्या एका ॲपवरती. आपलं ॲप आहे ज्याचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. या ॲपवरती आपण तुमच्यासाठी खास एक कोर्स तयार केला आहे गणित भाग एक आणि दोनच्या इम्पॉर्टंट प्रश्नांच्या व्हिडिओचा. त्याच्यामध्ये फक्त इम्पॉर्टंट प्रश्न असतील जे बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने खूप महत्त्वाचे असतील. तर अशा प्रश्नांच्या व्हिडिओचा एक आपण कोर्स बनवला आहे, तो कोर्स तुम्ही विकत घेऊ शकताय फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये. त्याच्यामध्ये गणिताची तुमची संपूर्ण मित्रांनो तयारी होईल. तर मित्रांनो आत्ताच तुम्ही प्ले स्टोअरवरती जा आणि तो कोर्स परचेस करा आणि प्ले स्टोअरवरती जाऊन अगोदर आपला ॲप डाउनलोड करा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. त्या ॲपची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिले, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲपची लिंक तुम्हाला बघायला मिळेल. तर कोर्स खूप महत्त्वाचा आहे, तो कोर्स परचेस करा. त्याच्या आधी आपला क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी हा ॲप जो आहे तो डाउनलोड करू करा तुम्ही गुगल पे प्ले स्टोअरवरती जाऊन किंवा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करून. ओके मित्रांनो, सध्या तरी बाय सर्वांना, लवकरच भेटूयात दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये.